तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं ही मोठी उणीव आहे. कैलासवासी गोरक्षनाथ रावजी पाटील तुरकणे यांचा प्रथम वर्षश्राद्ध कार्यक्रम शुक्रवार दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत. ठिकाण पसायदान निवास, पुणतांबा रोड, अवंतिकानगर, पिंपळवाडी येथे करण्याचे योजिले आहे. वर्षश्राद्धानिमित्त कीर्तनाचा कार्यक्रम. सदर प्रसंगी वारकरी रत्न हरिभक्त परायण संजयजी महाराज जगताप भौरकर यांचं सुश्राव्य कीर्तन. तरी सदर कार्यक्रमास उपस्थित राहून ज्ञानामृत श्रवणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले विनीत जालिंदर गोरक्षनाथ तुरकणे मुलगा, सोमनाथ गोरक्षनाथ तुरकणे मुलगा, ताराबाई बाळासाहेब काळे मुलगी, मीराबाई विवेक थोरात मुलगी, समस्त तुरकणे पाटील परिवार.